श्रीयुत पांडुरंग शानभाग, त्यांची सगळी सहकारी, विविध वृत्तपत्र आणि तत्समविषयक याचे सहकारी बंधू भगिनींनो, बऱ्याच दिवसातून मी या ठिकाणी आलो. मला माहीत नव्हतं की माझी ओळख जादूगार म्हणून केली जाते. आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना तिथे जवळच जादूगार रघुवीर म्हणून राहत होते आणि आम्ही कधी जाता येता त्या ठिकाणी थांबून त्यांची भेट घ्यायचा प्रयत्न करायचो, पण त्याची काही जादू आत्मसात करता आली तर ती गोष्ट आयुष्यात उपयोगी पडेल त्याचा हा चेष्टेचा भाग सोडून द्या. मला आनंद आहे की आज भेटता आलं. ही संबंध तुमची संघटना, त्याची वास्तू, त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे सरकारी तुमचे होते त्यांच्याशी माझा हा सुसंवाद असायचा. साधारणतः पत्रकार म्हटल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी कौतुकाच्या सांगितल्या जातात. माझा अनुभव असा आहे की पत्रकार आणि व्यवहार याचा संबंध फार मर्यादित आहे. आणि त्याचं कारण की जागेची ज्या वेळेला मान्यता द्यायचा प्रस्ताव माझ्या पुढं होता आणि त्यावेळी त्यावेळच्या कलेक्टरांना मी सांगितलं की जागा अतिशय अपुरी आहे, अधिक घ्यायची गरज आहे. इथं आम्ही SM Joshi foundation मला वाटतं जवळच आहे शेजारची, आणखी अशा एक 2-3 संस्था या नजरेसमोर होत्या. पण त्यावेळी आमच्या पत्रकार मित्रांनी सांगितलं ही जागा आम्हाला गरजेपेक्षा अधिक आहे आणि त्यामुळे काय अधिक नको. आणि त्यामुळे साधारणतः व्यवहाराचा आणि तुमचा संबंध हा यातनं स्पष्ट होतो. आता का नवीन जागेच्या शोधात आहे, चांगली गोष्ट आहे, त्याच्यात यश मिळो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
पत्रकार, वृत्तपत्र या सगळ्या गोष्टीशी थोडा बहुत मला कधी ना कधी संबंध आला. एक काळ असा होता 1958-59 की त्यावेळेला सकाळमध्ये जाहिरात आली की ट्रेनी पत्रकार याच्यासाठी अर्ज करावा आणि मी अर्ज केला आणि माझी मुलाखत एक कर्नल साठे म्हणून ग्रस्त होते सकाळमध्ये, नानासाहेब कोळेकरांच्या बरोबर. त्यांनी माझी मुलाखत घेतली. मी आणि माझे मित्र विठ्ठल मनियार आमच्या दोघांची त्यांनी निवड केली आणि निवड केल्याच्या नंतर काही दिवस त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. सकाळ आणि सावंतांचा सगळा संच यांची काही वैशिष्ट्य होती. त्याच्या बातम्या बघितल्याच्या नंतर मी सुद्धा अस्वस्थ व्हायचो. बातम्या काय की दौंडमध्ये उरूस होता, वांगड्याचा खप वाजला, वांगड्याचा खप वाजला ही बातमी द्यायची काय आवश्यकता नाही असं मला वाटायचं.